सर्वांना मनपूर्वक नमस्कार. देशभक्त, शिवभक्त, देवभक्त यामधल्या भक्त या विषयावर आपण आज चिंतन करूया. पण त्याआधी आराध्य आणि भक्ती म्हणजे नेमकं काय ते जाणून घेऊ. आराध्य म्हणजे काय? भक्त ज्याची पूजा करतो, ज्याला मानतो, ज्याच्यावर सर्वस्वार्पण करतो, जो पूज्य आहे, वंदनीय आहे, अर्चनीय आहे, तो भक्तासाठी आराध्य होय. भक्ती म्हणजे काय? आपल्या आराध्यावर निस्वार्थ प्रेम करणं, जो आपल्याला खूप प्रिय आहे त्याचाच सतत विचार करणं, त्याच्यासाठी स्वतःच्या देहावर उदास होणं, त्याच्यासाठी वाटेल ते करणं, हे ज्या गोष्टीतून, ज्या माध्यमातून आपण आपल्या आराध्यावर प्रकट करतो, सादर करतो, त्या माध्यमाला आपण भक्ती असं म्हणतो. आता समजून घेऊया की भक्त म्हणजे काय. आपल्या आराध्याच्या नावावर ज्याला काहीही नको असतं, इतर दुनिया ज्याच्यामध्ये समाधान, सुख, मनशांती शोधते, या सगळ्यापासून दूर जाऊन अत्यंत आनंदी सुखमय जीवन जगतो, तरीसुद्धा तो दुःख विरहित असतो. निस्वार्थपणे आपल्या आराध्याला सर्वस्वार्पण करतो, तन मन धनाने तो त्यालाच मानतो, तो म्हणजे भक्त. एका अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशापाश निवारुनी. म्हणजे काय? स्वतःच्या शरीराची त्याला चिंता नसते, कसलंच भय नसतं, स्वतःच्या प्राणाची सुद्धा त्याला पर्वा नसते. आशा पाश विरहित जीवन जगतो आणि आराध्यावर सर्वस्वार्पण करतो, त्याच्यासाठी जगतो. ज्या श्रद्धेनं, ज्या भक्तीने जो जीवन जगतो तो म्हणजे भक्त. असे भक्त कोण कोण? आपण शिवभक्त म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर अनेक मावळे येतात, लढवय्ये येतात, तानाजी येतात, बाजीप्रभू समोर येतात, संताजी, धनाजी, उमाजी, हे सगळे शूरवीर आपल्या डोळ्यासमोर येतात. तानाजींनी कोंढाणा सर केला, तो केला, जिंकला, ही त्यांची झाली भक्ती. त्यांच्यासाठी आराध्य कोण? तर एकमेव स्वराज्य, एकमेव छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांचं दैवत, हे त्यांचं आराध्य. भक्त म्हणजे कोण? स्वतः मावळे, तानाजी, बाजीप्रभू हे जे सगळे आहेत ते ते भक्त आहेत. कोणाचे? तर स्वराज्याचे. कोणासाठी? छत्रपती शिवरायांसाठी. ही त्यांची भक्ती आहे. स्वतःच्या प्राणाची सुद्धा पर्वा न करणं, शरीराची पर्वा न करणं, ही त्यांची झाली भक्ती. देशभक्त म्हणून आपल्या डोळ्यासमोर कोण येतं? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव.
सावरकर, लोकमान्य टिळक हे आपल्या डोळ्यासमोर देशभक्त म्हणून समोर येतात. का? तर त्यांनी स्वतःच्या शरीराची पर्वा नाही केली, स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली आणि स्वराज्यासाठी, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, भारतभूमीसाठी त्यांनी स्वतःचा देहत्याग केला. हसत हसत फासावर गेले. ही त्यांची झाली भक्ती. आपण देवभक्त सर्वच जण असतो, प्रत्येकाचा कोणी ना कोणीतरी आराध्य हा असतोच असतो. ज्या माध्यमातून ज्याला आपण आराध्य मानतो, मग तो देश असू दे, आपली मातृभूमी असू दे किंवा अन्य कुठलं चांगलं काम असू दे, ती त्या भक्तासाठी आराध्य असते. स्वतःचं देह विसरून आज खरं तर देशभक्ती करायची खरी गरज आहे. आपण आपलाच भक्त असणं म्हणजे आत्मभक्ती करणं काळाची गरज आहे. ती कशी करू शकतो? योग्य वागून, खोटं न बोलणं, खोटं न वागणं, आपण ज्याला मानतो त्याच्यामध्ये सर्वस्वार्पण करणं, मग ते कोणतं काम का असेना, आपलं कर्म जर आपण आराध्य मानलं तर ते चांगलं वागून जे आपण सादर करतो ती म्हणजे आपली भक्ती झाली. असे प्रत्येक धर्माचे प्रचारक सुद्धा असू शकतात. तन मन धन विसरून जे काम हाती घेतलंय त्याच्यासाठी त्याची भक्ती करत करत आपलं कर्म करत असतात. आपलं आराध्य जर का पवित्र असेल, खरं असेल, तर कुठलाही भक्त सर्वस्वार्पण करायला नेहमी तयार असतो. आपलं सर्वांचं काम एकच आहे. आपल्या डोळ्यासमोर आराध्य आपलं काम असेल, आपली देशभक्ती असेल, शिवभक्ती असेल, आत्मभक्ती असेल, ती डोळ्यासमोर ठेवूया आणि स्वतःच्या शरीराची पर्वा न करता, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता, शरीराची लालसा न ठेवता मनोभावे आपण कुणाला तरी समर्पित होणं काळाची गरज आहे. आणि असा भक्तिभाव, असा कर्मभाव आणि ही क्रिया, ही साधना आपण जर केली तर अख्खं जग निस्वार्थी आणि समाधानी बनेल, यात शंका नाही. म्हणून भक्त ऐसे जाणा जे देही उदास गेले आशा पाश निवारुनी. आपण प्रत्येकाने आपली आशा पाश, ज्याच्यामध्ये आपल्याला मोह आहे तो दूर सारून जे कर्म आपण करतोय तो आराध्य मानून आपण त्याची सेवा केली पाहिजे. आपल्या कामामध्ये आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे आणि तीच आपली भक्ती आणि तो म्हणजे आपण भक्त. धन्यवाद.